आणि अर्बन एरियामधल्या मतदाराला उद्युक्त करणं हे मोठं चॅलेंज आहे. यावेळेला आपण महाराष्ट्रामध्ये हा प्रयोग केला की जवळजवळ दीडशे ठिकाणी आपण जे हाऊसिंग कोऑपरेटिव्ह सोसायटीचे क्लस्टर असेल किंवा हाय राईज बिल्डिंग असतील तर त्याच्या प्रिमायसेसमध्येच आपण आता पोलिंग स्टेशन आणलेले आहेत एकशे पन्नास ठिकाणी, पुणे, मुंबई, ठाणे त्या ठिकाणी. म्हणजे कमीत कमी वरून खाली येऊन तरी मतदान करेल अशी तरी आपण अपेक्षा धरूया. म्हणजे हा एक प्रयोग आम्ही करतोय. दुसरा प्रयोग असं करतोय की हाऊसिंग सोसायटीची जे फेडरेशन आहे, त्याचे पदाधिकारी आहेत, त्यांना सुद्धा याच्यामध्ये आम्ही मतदार दूत म्हणून त्यांना घोषित केलेलं आहे. म्हणून त्यांची सुद्धा जबाबदारी आम्ही त्यांच्यावर थोडी देतो की तुम्ही तुमच्या सोसायटीमधले राहणारे जे मतदार आहेत त्यांना तुम्ही मोबिलाइज करा, त्यांना उद्युक्त करा. तोही आमचा प्रयत्न चालू आहे. आणि तरुणांना येण्यासाठी आम्ही शाळा कॉलेजचे विद्यार्थी आहेत त्यांच्यामार्फत जनजागृती करण्याचा प्रयत्न करतो. त्यांचं रजिस्ट्रेशन पण मोठ्या प्रमाणात यावेळेला केलेलं आहे आणि त्यांनी मतदान करावं अशा प्रकारचा एक आम्ही प्रयत्न कॉलेजच्या प्रिन्सिपल्सला पण आवाहन केलेलं आहे की तुम्ही पहा, तुमच्या कॉलेजमधला एकही मुलगा किंवा मुलगी जी रजिस्टर झालेली आहे ती मतदान तिने केलं नाही कसल्या कारणामुळं, हे तुम्ही मात्र पहा.
सर.